नमस्कार मंडळी, माझं नाव गायत्री. मी एक डिझाईन बनवत आहे या व्हिडिओमध्ये. तर ॲक्च्युली ती डिझाईन माझ्या मैत्रिणी मला एक ऑर्डर दिला. गायत्री म्हणे माझ्यासाठी काहीतरी वेगळी डिझाईन क्रिएट कर. तर मी तिच्यासाठी काहीतरी वेगळी डिझाईन क्रिएट केली. तर तुम्ही मला चेक करून सांगा की डिझाईन तुम्हाला कशी वाटली. ते डिझाईन मी कॉटन फॅब्रिकवर बनवलेली आहे. तर त्याचा छोटासा क्लिप बनवला आहे, छोटासा, पूर्ण डिझाईन नाही बनवली त्या ड्रेसवरती. एक छोटासा क्लिप मी व्हिडिओ बनवला त्याचा आणि यूट्यूबवर शेअर करते म्हटलं. म्हणजे कमेंट करून मला तुम्ही सांगा की डिझाईन तुम्हाला कशी वाटली. तर मी पूर्ण ड्रेसवरती तिचा तो ऑफिसला जायचा लुक आहे, म्हणजे ऑफिसला जायचा ड्रेस आहे. तिने मला ऑफिसला जायसाठी काहीतरी वेगळी आणि युनिक डिझाईन क्रिएट करून मागितली होती. तर मी थोडीशी युनिक करायचा प्रयत्न केला. तर तुम्ही मला चेक करून सांगा ती डिझाईन तुम्हाला कशी वाटली. तर मग आपण पूर्ण ड्रेसवर काढल्यानंतर तुम्हाला दाखवू. चला मग आता चेक करा आणि मला सांगा की कशी वाटली. बघू आपण तो व्हिडिओ आता. Let's go.
नमस्कार मंडळी, मी आधी फ्री पेंटिंग करून ठेवली होती, म्हणून त्याच्यावर मी आता हे पाणी लावावं लागतं. म्हणजे जो कॉटनचा कापड आहे ना, त्याच्यावरती आपल्याला पाणी यूज करावं लागतं. पाणी जर यूज नाही केलं कॉटन कापडवरती तर म्हणून कॉटन कापड असं आहे की पाणी जे आहे ते त्या पर्टिक्युलर स्पेसमध्ये ॲब्झॉर्ब होते. जर आपण सिंथेटिक या दुसरा फॅब्रिक घेतला तर त्याच्यावरती जे पाणी असते ते ऑलमोस्ट जागेवरती स्प्रेड होतं. जर कॉटन फॅब्रिकवरती पाणी जर आपण पर्टिक्युलर स्पेसवर लावायचं असेल तर ज्या जागेवर आपल्याला पाणी म्हणजे कलर पोचवायचा त्या जागेवर ना त्याच्या सेंटरमध्ये आपल्याला पाणी लावावं लागेल. म्हणजे माझा जो आकार दिला आहे मी त्याच्या सेंटरमध्ये, म्हणजे पाणी पर्टिक्युलर आजूबाजूची जागा आहे ते ॲब्झॉर्ब करून घेते, पकडून घेते. तर तसंच केलं, बघू शकता पाणी बिलकुल त्या डिझाईनच्या आजूबाजूला नाही गेलं आहे, तिथल्याच स्पेसवर आलेलं आहे. तर सेम तसंच करायचं, पाणी बिलकुल त्या स्पेसवरच आलेलं पाहिजे, नाहीतर खूप बेकार म्हणजे दिसून जातं. आपल्याला कुठली व्यवस्थित पेंटिंग करायची असेल तर त्यासाठी व्यवस्थित पद्धतीनेच त्या म्हणजे व्यवस्थित पद्धतीनेच त्याला हँडल करावं लागतं, तेव्हाच ते पेंटिंग व्यवस्थित दिसतं. मग ती पेंटिंग तुम्ही फॅब्रिकवर काढा. फॅब्रिकवर काढणं थोडं हार्ड जातं. जर आपण एखाद्या बोर्डवर काढली, बोर्डवर कसं जसं आपण पेंटिंग घेतली तशी लगेच वाढून जातं. त्याच्यामुळं बोर्डवर काढायला माझं काम बोर्डचं नाही आहे, तर माझं काम फॅब्रिकचंच आहे. त्याच्यामुळे आणि मी ऑलमोस्ट लोकांचे ड्रेसेस बनवून देते. तर इथे पेंटिंगचेच व्हिडिओ जास्त असते माझे यूट्यूबवरती, पण मी एम्ब्रॉयडरी आणि lehenga, blouse, aari work, stone work and ring J wedding ring वगैरे असते त्याचे पण आता सध्या मी काही व्हिडिओज बनवले नाही, कारण की त्याचे ऑर्डर सध्या कमी होते. माझ्याकडे ऑलमोस्ट ऑर्डर रिंगचे पहिले राहायचे, आता जेव्हापासून लग्न होऊन इकडे शिफ्ट झाले तेव्हापासून खूप कमी आहे. मुंबईला शिफ्ट झाल्यापासून आधी बरेच राहायचे ऑर्डर्स, आता फक्त पेंटिंगचे ऑर्डर्स आणि फॅब्रिकचे म्हणजे ड्रेस मेकिंगचे ऑर्डर खूप येतात. मी स्वतःचे पण ड्रेस डिझाईन करते आणि अदर कस्टमरचे पण, जे कस्टमरचे मला येतात. ओके, जाऊ द्या ते सगळं, आपण फोकस करू पेंटिंगवरती. तर हा एक वेगळाच फ्लावर आहे. निव्वळ एक झाड लागतो या झाडाला, फक्त आणि फक्त असंच लागतं, म्हणजे याला पानं वगैरे छोटे असतात, ते असं त्याची जी पानं नाही का हार्ड असते. मी काढले आता फॅब्रिकवरती ते अशा टाईपचे दिसतात, पण त्याच्या ज्या पाकळ्या दिसत आहे ना तुम्हाला, त्या हार्ड असतात, खूप हार्ड असतात. त्याच्यामुळे त्या रेषा पण खूप. मला हे फ्लॉवर यावेळेस पहिला एवढ्या डिझाईनमधनं हे डिझाईन फार आवडली. सेम पाणी असं खाली ग्रीन याला लावायचं, पान म्हणजे त्याचे दांडी काढताना असं पाणी पूर्ण मधात लावायचं, म्हणजे आजूबाजूला हे होतं. जो ग्रीन कलर आहे, पाणी इथे थोडं जास्त लागल्यामुळे हा थोडा आजूबाजूला स्प्रेड झाला, तरी पण मी त्याला कवर केलं. तुम्ही बघू शकता, आपलं पाणी जर झालं आहे आजूबाजूला तर आपण कशा पद्धतीने कवर केलं पाहिजे हे आपल्याला आलं पाहिजे. आपल्याला कवर करता नाही आलं तर मग काही अर्थ नाही पेंटिंग करून, काही अर्थ नाही. अशा पद्धतीने काढत आहे. इथे जे आहे ना, जे मी काढत आहे, इथे काही स्केच नाही केलं होतं पानासाठी. पानं फक्त मी आपल्या मताने ते आकार देत आहे त्याला. त्याला काही स्केच करायची मला असं फारशी गरज नाही वाटली की पानाला स्केच करावं वगैरे म्हणून. तर वरती स्केच करण्याची थोडीशी गरज वाटली, खाली पान स्केच करायची काही तेवढी आवश्यकता नव्हती. ॲक्रेलिक कलरचा तो ग्रीन आहे, पण हार्ड ग्रीन नाही आहे हा, म्हणजे डार्क ग्रीन नाही आहे, फ्रेंड ग्रीन आहे.
यूट्यूब प्रत्येक थोडंसं गाणं टाकलं तरी कॉपीराईट म्हणून देतो, का म्हणतो असं? मी आता याच्यावर गाणं टाकलं होतं, याच्या आधी हा व्हिडिओ टाकला होता, त्यांनी सरळ कॉपीराईट म्हटलं. मोठ्या व्हिडिओला तो रिंगटोन पण टाकू देत नाही. प्रत्येक वेळेस काय बोलायचं, पण तुम्हाला फार बोर होत असेल ना कधी कधी बोलताना, म्हणून मग मी एखादं रिंगटोन या काही टाकते की तुम्हाला पेंटिंग पाहताना थोडं इझी जाईल. काही लोकांना इंटरेस्ट असते तर ते पाहतात आवर्जून की यार पेंटिंग आहे म्हणून, पण ज्या लोकांना इंटरेस्ट नसतो पेंटिंगमध्ये वगैरे वगैरे, तर त्यांना एखादा रिंगटोन या गाणं असेल तर छान वाटतं म्हणून टाकते. यूट्यूबवाल्या रिंगटोनला पण कॉपीराईट म्हणतात. आता मोठ्या व्हिडिओला प्रत्येक वेळेस काय बोलायचं, समोरच्या व्यक्तीला पण बोर होते, मान्य करते मी, तुमचं पण समजू शकते. एक आउटलाईन दिली मी हलकीशी डार्क ग्रीनची, पण थोडा कलर सुकू द्यायचा, मी त्याच्यामध्ये सुकू दिलेला आहे, बघू शकता तुम्ही, नाही तर तोही स्प्रेड होतो. वरचा आतमधला झाला पण आत वरची जो लावला तो स्प्रेड नाही झाला पाहिजे, म्हणून त्याला सुकू दिलं. त्याच्यानंतर आपण वरतून आउटलाईन द्यायची, कधी पण कुठली पण पेंटिंग करताना फॅब्रिकवरती तो स्प्रेड नाही झाला पाहिजे, वरची आउटलाईन व्यवस्थित दिसलीच पाहिजे. तर आउटलाईन नाही दिसेल तर फॅब्रिकचा काही अर्थ नसतो फॅब्रिक पेंटिंगचा. चला सांगा मला ही पेंटिंग कशी वाटली तुम्हाला. या पेंटिंगसाठी खूप मेहनत केली मी. ऑर्डर आहे हा माझ्या फ्रेंडचा, त्यासाठी मी बनवलेली आहे. कमेंट करा, सांगा, मग मी तिच्या पूर्ण होल ड्रेसवर या पेंटिंगशी रिलेटेड सगळं क्रिएट करेल. Thank you so much पाहण्यासाठी व्हिडिओ आवर्जून. Thank you.